आपण आता तपशील घेणार आहोत तो पालकमंत्री वादाच्या संदर्भातला आणि हा वाद सध्या रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांच्या संदर्भात आहे. मनोज दयाळकर आमचे सहकारी या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मनोज, नाशिकचा पालकमंत्री काही भारतीय जनता पार्टी सोडत नाही आणि रायगडचा पालकमंत्री काही शिवसेनेला मिळत नाही. बोला आता पुढे.
नक्कीच प्रसाद सर, आपण बघितलं पालकमंत्री पदाचा वाद हा भरपूर महिन्यांपासून अजून सुटलेला नाही आहे. कारण की आपण बघितलं रायगड आणि नाशिक पालक मंत्रिपदावरती आपण बघितलं त्याच्यावरती स्थगिती आणली होती आणि त्यानंतर आपण बघितलं राष्ट्रवादी, भाजप आणि Eknath Shinde यांच्या गटावरती आपण बघितलं शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू होती पालकमंत्री पदावरती, पण अद्यापही आपण बघितलं तर यावरती कोणताही तिढा हा सुटलेला नाही आहे. आणि आता अधिवेशन देखील झालं अर्थसंकल्पीय, तरीही आपण बघितलं पालकमंत्री पद हे कोणाच्याच नावावरती गेलं नाही. त्यामध्ये आपण बघितलं आता रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत निर्णय शिंदे आणि पवारांच्या Ajit पवारांच्या कोर्टामध्ये होणार आहे. दोन्ही नेत्यांच्या मध्ये ही चर्चा होणार आहे. त्यानंतर जी चर्चा होईल ती आता Devendra Fadnavis यांकडे जाईल आणि तो निर्णय अंतिम असणार. आणि आपण बघितलं गेल्या 3 महिन्यांपासून या पालकमंत्री पदाबाबत तिढा आहे आणि आपण बघितलं नाशिकमध्ये आता कुंभमेळा देखील होणार आहे आणि त्यामुळे भाजपचं जे नाशिकचं जे पालकमंत्री पद आहे आता ते भाजपकडेच राहणार आहे अशी सूत्रांची माहिती मिळत आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद जी, धन्यवाद मनोज या सगळ्या तपशिलाच्यासाठी.
पण आपण बघितलं तर.